केरळमध्ये पुन्हा एकदा एका साथीच्या रोगानं मोठी घबराट पसरली आहे. आपण सगळे शाळेत अमिबाबद्दल शिकलोय. पृथ्वी तलावर निर्माण झालेल्या काही पहिला जीवांपैकी एक अशी अमिबाची ओळख आहे. पण याच अतिसूक्ष्म अमिबामुळे संपूर्ण केरळमध्ये सध्या मोठी भीती पसरली आहे. नेमका काय आहे हा रोग आणि त्यामुळे केरळमध्ये कसा गोंधळ उडालाय, पाहूया त्याचवरचा हा खास रिपोर्ट. साधारण 10 वर्षांपूर्वी केरळमध्ये ब्रेन इटिंग अमिबाचा पहिला रुग्ण आढळला. त्यानंतर हळूहळू त्याचा प्रसार झाला. यावर्षी सुरुवातीपासून अचानक पुन्हा एकदा या ब्रेन इटिंग अमिबानं डोकं वर काढलंय. सप्टेंबरच्या मध्यपर्यंत केरळमध्ये ब्रेन इटिंग अमिबाचे 70 रुग्ण आढळले आहेत. त्यापैकी 17 जणांचा मृत्यू झालाय. अत्यंत दुर्मिळ असा हा रोग केरळमध्ये वेगानं पसरत असल्यानं मोठी घबराट पसरली आहे. सामान्य भाषेत सांगायचं तर हा मेंदू ज्वराचा प्रकार आहे. वैद्यकीय भाषेत या रोगाला प्रायमरी अमिबिक मेनिंगो इन्फ्लेसेलायटिस असं म्हणतात. रोगाचा विषाणू म्हणजे अमिबा नाकावाटे मेंदूपर्यंत पोहोचतो. रुग्णाशी संपर्कात आल्यानं हा रोग पसरत नाही. हा अमिबा फक्त पाण्यात आढळतो, त्यामुळे पोहायला जाणाऱ्यांना याची लागण होण्याची भीती असते. लागण झाल्यावर हा अमिबा मेंदूच्या कामकाजावर परिणाम करतो. लागण झाल्यावर वेळीच निदान झालं तर ठीक, अन्यथा रोग जीवघेणा ठरू शकतो.
अमिबा नावाच्या जंतूंमुळं मेंदूला येणारी सूज अशा प्रकारचा एक मोठा आजार पसरलेला आहे आणि ह्या आजाराबद्दल खूप चिंता निर्माण झालेली आहे. मुळामध्ये हा अमिबा हा जो असतो हा एकपेशीय सजीव असतो, तो व्हायरस किंवा अमिबा नसतो. तर ते जे आहेत हे अमिबा साधारणतः दूषित पाण्यांमध्ये सापडतात. विशेषतः ज्यावेळेला काही जी तळी असतात किंवा नद्या असतात, साचलेलं पाणी असतं, विहिरी असतात, अशांमध्ये हे जास्ती प्रमाणात सापडतं. अनेकदा गावांमध्ये, खेड्यांमध्ये किंवा दुर्गम भागांमध्ये नद्यांचं, तळ्यांचं पाणी वापरलं जातं आणि त्यातून हा आजार पसरतो. त्याचप्रमाणे अनेकदा तळ्यांमध्ये किंवा नद्यांमध्ये पोहायला जाणारी माणसं पोहताना ते पाणी पितात आणि पोहताना ते पाणी प्यायलं जातं आणि त्यामधून त्यांच्या पोटामध्ये हा अमिबाचा जंतू जातो. हा पोटामध्ये गेल्यानंतर साधारणतः 2 ते 15 दिवसामध्ये तो संपूर्ण शरीरात पसरतो आणि तिथून मेंदूमध्ये जातो.
ब्रेन इटिंग अमिबा पाण्यातून पसरतो. तलावात किंवा स्विमिंग पूलमध्ये पोहायला गेल्यास नाकातोंडात पाणी जातं. पाण्यात जर हा विशिष्ट प्रकारचा अमिबा असेल तर तो नाकावाटे मेंदूपर्यंत जातो. माणसाला ब्रेन इटिंग अमिबाची लागण होते. याशिवाय मातीमधूनही अमिबा पसरतो. मातीमधील अमिबा हातावाटे नाकात आणि पुढे मेंदूला संक्रमित करतो.
रक्तामधून आणि पाठीतलं पाणी तपासून याचं निदान केलं जातं. त्याचप्रमाणे ह्या आजारामध्ये ज्यावेळेला हा जास्ती प्रमाणात वाढतो त्यावेळेला हा बरं होण्याची शक्यता खूप कमी असते. परंतु जर वेळेत निदान झालं तर 2 आठवड्यामध्ये हा आजार बरा होऊ शकतो. या आजाराचा अजून एक प्रकार जो आहे, हा अमिबा नावाचा जंतू आहे, हा ज्यावेळेला मेंदूमध्ये प्रवेश करतो त्यावेळेला तिथं काही गुठळ्या होतात आणि त्याला ग्रॅन्युलोमॅटस ॲमिबिक मेनिंगोएन्केफॅलायटिस म्हणतात. आणि हा मेनिंगोएन्केफॅलायटिस हा सुद्धा तितकाच धोकादायक आहे. परंतु काही विशिष्ट औषधं याच्यासाठी आलेली आहेत, अँटीफंगल औषधं आहेत, अँटी ॲमिबिक औषधं आहेत, त्यांच्याद्वारे हा आजार बरा होऊ शकतो.
अतिसूक्ष्म असणाऱ्या या अमिबाच्या विशिष्ट जातीनं भली भली माणसं अंथरूण धरतात. अमिबा मेंदूच्या ऊतींवर हल्ला करतो, त्यामुळे मेंदूला मोठी सूज येते. विशेष म्हणजे मेंदूला सूज आल्यानंतरच या रोगाचं निदान होतं आणि तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. मेंदूज्वराच्या इतर रुग्णांप्रमाणेच एकदा हा रोग झाला की माणूस वाचण्याची शक्यता फक्त 3% आहे, म्हणजे 97% रुग्ण वाचत नाहीत. ब्रेन इटिंग अमिबाची लागण झाली की 18 दिवसांच्या आत रुग्णाचा मृत्यू होतो. दिलासादायक गोष्ट ही की केरळमध्ये हा मृत्यूदर फक्त 24% इतका आहे.
अशा तळ्यांमध्ये किंवा नद्यांमध्ये पोहायला जात असाल तर तिथलं पाणी आपल्या तोंडात जाऊ देता कामा नये. आपलं डोकं कायम पोहताना वर राहिलं पाहिजे आणि साहजिकच स्वच्छता त्यानंतर आल्यानंतर आपण आंघोळ करायला पाहिजे, कारण हाताला लागलेले ते जे काही पाण्याचे अवशेष असतात त्यामधून आपल्या अन्नामध्ये हा प्रवेश करू शकतो आणि आपल्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतो. हे तळ्यांचं आणि नद्यांचं पाणी वापरण्याची वेळ ज्यांच्यावर येते किंवा अशा प्रकारच्या विहिरींचं ते पाणी आणल्यानंतर जर पिण्यासाठी वापरायचं असेल तर ते व्यवस्थित पूर्णपणे उकळून वापरलं पाहिजे. हा आजार हा खरोखर गंभीर आहे, परंतु हा संसर्गजन्य नाही, हा पाण्यामधूनच पसरत असतो. त्याच्यामुळे याची मोठी साथ पसरेल असं काळजी करण्याचं कारण नाही. परंतु आपल्या आजूबाजूला विशेषतः ग्रामीण भागामध्ये जे पाणी आहे ते पाणी घेताना, पाणी पिताना किंवा आपल्या पिण्यासाठी वापर करताना ते जरूर या सर्व गोष्टींची काळजी घ्यावी.
इतर देशांच्या तुलनेत या रोगाचा भारतात मृत्यूदर कमी असल्यानं या ब्रेन इटिंग अमिबावर उपचार करण्यासाठी विशेष प्रोटोकॉल तयार करण्यात आला आहे. त्यामुळेच केरळमध्ये मृत्यू होत असले तरी त्यांची संख्या मर्यादित आहे. पुढील काळात निदानाची प्रक्रिया सोपी आणि वेळेत झाली तर हा रोगही इतर मेंदूज्वरांप्रमाणेच बरा होणारा मेंदूज्वर होऊ शकेल. Bureau report, NDTV Marathi. सगळं सोंग आणता येतं पण पैशाचं सोंग आणता येत नाही. पाकिस्तानची अशीच काहीशी अवस्था झाली आहे. मात्र हा देश तितकाच संधीसाधू आहे. यावेळी पाकिस्ताननं त्यांचा जुना मित्र असलेल्या सौदी अरेबियाला पुन्हा एकदा आपल्या जाळ्यात ओढलंय. नेमकं काय घडलंय पाहूयात त्या संदर्भातला एक रिपोर्ट.
सौदी अरेबियाचे युवराज मोहम्मद बिन सलमान आणि पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ मोठ्या दिमाखात चालतायत. दोन्ही बाजूला उभे असणारे सौदी अरेबियाचे सैनिक त्यांना मानवंदना देत आहेत. बुधवारी सौदी अरेबियातील रियाद या शहरात पाकिस्तान आणि सौदी या जुन्या मित्रांची औपचारिक शिखर परिषद झाली. सौदी अरेबियानं पाकिस्तानला वेळोवेळी आर्थिक मदत केली आहे. बुधवारी सुद्धा पाकिस्ताननं त्यांच्याकडे हात पसरले. कंगाल पाकिस्तानला सौदी अरेबियानं नेहमीच दिलासा दिलाय. बुधवारी सुद्धा तेच घडलं. आर्थिक अनागोंदीनं पाकिस्तान सरकारला गाढवं विकण्याची वेळ आली होती, पण आता काहीसा दिलासा मिळाल्यावर पाकिस्तान लगेचच सामरिक करार करू लागलाय.
यांच्यामध्ये डिफेन्स डील झालेला आहे आणि याचं महत्व फक्त भारतासाठीच नाही तर पश्चिम आशिया आणि जगाच्या सुरक्षिततेच्या अनुषंगाने आहे. मुळातच आज घडीला पाकिस्तानची सर्वात दुखती नस म्हणजे त्यांची अर्थव्यवस्था आणि खाईत चाललेल्या अर्थव्यवस्थेला जर बाहेर निघायचं असेल तर पाकिस्तानला आपल्याकडे असणारे वेगवेगळ्या प्रकारचे न्यूक्लिअर वेपन्स, त्याचबरोबर शस्त्रास्त्र हे भाड्यानं दिल्याशिवाय किंवा विकल्याशिवाय पर्याय नाही हे पाकिस्तानही जाणतो आणि त्यातूनच पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यामध्ये हा करार झालेला असेल. आज घडीला पश्चिम आशियामधली परिस्थिती ही स्फोटक आहे. मागच्या काही काळामध्ये इस्रायलनं अत्यंत आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून पश्चिम आशियामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या इस्लामिक राष्ट्रांमध्ये एक प्रकारची भीती, एक प्रकारची दहशत निर्माण झालेली आहे. आणि जर भविष्यामध्ये इस्रायलनं सुद्धा या वेगवेगळ्या प्रकारच्या इस्लामिक राष्ट्रांविरुद्ध आक्रमक कारवाई केली तर स्वतःचा बचाव करण्यासाठी काही ना काहीतरी शस्त्रास्त्र किंवा सगळ्यात महत्वाची न्यूक्लिअर वेपन्स आपल्या बाजूला असावी, म्हणूनच सौदी अरेबियानं पाकिस्तानशी हा करार त्या ठिकाणी केलेला.
सौदी अरेबिया आणि पाकिस्तान यांच्यात झालेल्या करारात नेमकं काय म्हटलंय याची पक्की माहिती मिळालेली नाही, पण सौदी अरेबियातील सूत्रांनी वृत्तसंस्थांना दिलेल्या माहितीनुसार दोन्ही देशांपैकी कुणावरही हल्ला झाला तर तो दुसऱ्या देशावरचाही हल्ला समजला जाईल. इस्रायलनं कतारवर केलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हा करार करण्यात आलाय. कतारप्रमाणेच सौदी अरेबियावरही इस्रायलनं हल्ला केला तर पाकिस्तान त्याला उत्तर देईल. करार करण्यामागे पाकिस्तानची अण्वस्त्र सज्जता महत्त्वाची आहे. या करारानं सौदीच्या बाजूनं उभी राहणारी एक अणुशक्ती तयार झाली आहे.
सौदी अरेबिया हा एकीकडे भारताचा जवळचा मित्र आहे. मागच्या काही काळामध्ये ट्रेडच्या माध्यमातून, व्यापाराच्या माध्यमातून, त्याचबरोबर गुंतवणुकीच्या माध्यमातून आपले त्यांच्याशी जे आहेत चांगल्या प्रकारे संबंध प्रस्थापित झालेले आहेत. आणि अशा प्रकारच्या पाकिस्तान आणि सौदी अरेबिया डीलमुळे कुठे ना कुठेतरी या सगळ्या संबंधांमध्ये दरार पडते की काय अशी सुद्धा शक्यता त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. पण असं जरी असलं तरी मुळात खरा विषय असा आहे की असा पाकिस्तान ज्याला स्वतःचं रक्षण करता येत नाही, असा पाकिस्तान ज्याचं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पूर्ण वाटोळं त्या ठिकाणी झालं, तो पाकिस्तान दुसऱ्यांची काय त्या ठिकाणी मदत करणार, दुसऱ्यांची काय त्या ठिकाणी रक्षा करणार.
पण मुळातच जागतिक पटलावर पाहिलं तर पाकिस्तान अशा प्रकारच्या न्यूक्लिअर वेपन्स देण्याच्या, त्याचबरोबर डिफेन्स डीलच्या माध्यमातून इस्लामिक थ्रेड म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारच्या इस्लामिक राष्ट्रांशी संधान बांधतोय आणि याच्याच माध्यमातून भविष्यामध्ये इस्लामिक राष्ट्र विरुद्ध गैर इस्लामिक राष्ट्र अशा प्रकारचं एक ध्रुवीकरण झालं तर आपल्याला आश्चर्य वाटू नये आणि याचाच भविष्यामध्ये जगाच्या सुरक्षिततेवर खूप मोठा एक प्रकारे प्रभाव पडू शकतो.
सौदी अरेबियाला पाकिस्तानची अणुताकद हवी आहे आणि पाकिस्तानला सौदी अरेबियाचा पैसा. त्यामुळे कंगाल पाकिस्तान पैशासाठी अण्वस्त्र विक्री करतोय की काय असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. सध्या या कराराविषयी थेट भूमिका घेणं भारतानं टाळलंय, पण गेल्या 11 वर्षात इस्लामिक देशात विशेषतः सौदी अरेबिया आणि UAEशी भारताचे संबंध दिवसेंदिवस दृढ झाले आहेत. त्यामुळे पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यातील सामरिक करार हा इस्रायलच्या आगळीकीपुरताच मर्यादित राहतो की भारतावरही लागू होतो हे बघणं महत्त्वाचं असेल. Bureau report, NDTV Marathi.